श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी 1, सहारा पार्क पासून 1 किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम 21,000 रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा 9922732435 वर.
आणि आताची एक मोठी बातमी उमरेड येथून समोर येते आहे. घटना मोहपा चौक बायपास येथील असून आज सायंकाळी 5:15 वाजताच्या दरम्यान उमरेडवरून नागपूरच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकनं एका दुचाकीला धडक दिली. प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यावरून अपघातानंतर ती दुचाकी त्या ट्रकमध्ये समोरील भागात फसून काही मीटर घासत गेली आणि त्यामुळं ट्रकला आग लागली. बघता बघता त्या आगीनं संपूर्ण ट्रकला घेरलं. लागलीच अग्निशमक दल घटनास्थळी पोहोचलं आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. सांगण्यात येत आहे की या अपघातात एक व्यक्ती गंभीर जखमी आहे. हा अपघात झाल्यावर घटनास्थळी बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. उमरेड पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास उमरेड पोलीस करतायत. Mahadarpan news करिता ब्युरो रिपोर्ट, उमरेड, नागपूर.